नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल. मित्रांनो, आज दिनांक 22 फेब्रुवारी 2024ला कापसाला मिळालेले जास्तीत जास्त दर पुढील बाजार समितीमध्ये आहे. अकोला बोरगाव मंजू बाजार समिती, जात लोकल, आवक 145 क्विंटल, कमीत कमी दर 7200, जास्तीत जास्त दर 7400 आणि सर्वसाधारण दर 7300 रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती, जात लोकल, आवक 103 क्विंटल, कमीत कमी दर 7000, जास्तीत जास्त दर 7011 आणि सर्वसाधारण दर 7006 रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती, जात लोकल, आवक 90 क्विंटल, कमीत कमी दर 6900, जास्तीत जास्त दर 7000 आणि सर्वसाधारण दर 6950 रुपये प्रति क्विंटल. फुलंब्री बाजार समिती, जात मध्यम स्टेपल, आवक 268 क्विंटल, कमीत कमी दर 6675, जास्तीत जास्त दर 7000 आणि सर्वसाधारण दर 6850 रुपये प्रति क्विंटल. देऊळगाव राजा बाजार समिती, जात लोकल, आवक 2500 क्विंटल, कमीत कमी दर 6600, जास्तीत जास्त दर 7405 आणि सर्वसाधारण दर 7375 रुपये प्रति क्विंटल. भद्रावती बाजार समिती, जात लोकल, आवक 456 क्विंटल, कमीत कमी दर 6600, जास्तीत जास्त दर 7000 आणि सर्वसाधारण दर 6800 रुपये प्रति क्विंटल. काटोल बाजार समिती, जात लोकल, आवक 175 क्विंटल, कमीत कमी दर 6600, जास्तीत जास्त दर 6900 आणि सर्वसाधारण दर 6750 रुपये प्रति क्विंटल. पारशिवनी बाजार समिती, जात मध्यम स्टेपल, आवक 696 क्विंटल, कमीत कमी दर 6600, जास्तीत जास्त दर 6825 आणि सर्वसाधारण दर 6700 रुपये प्रति क्विंटल आज रोजी आपल्याला इथे पाहायला मिळतात. मित्रांनो, आज दिनांक 22 फेब्रुवारी 2024ला कापसाला मिळालेले कमीत कमी दर खालील बाजार समितीमध्ये आहे. मौदा बाजार समिती, जात लोकल, आवक 250 क्विंटल, कमीत कमी दर 6550, जास्तीत जास्त दर 6825 आणि सर्वसाधारण दर 6725 रुपये प्रति क्विंटल. वर्धा बाजार समिती, जात मध्यम स्टेपल, आवक 1500 क्विंटल, कमीत कमी दर 6500, जास्तीत जास्त दर 7200 आणि सर्वसाधारण दर 6850 रुपये प्रति क्विंटल. उमरेड बाजार समिती, जात लोकल, आवक 420 क्विंटल, कमीत कमी दर 6500, जास्तीत जास्त दर 7080 आणि सर्वसाधारण दर 6800 रुपये प्रति क्विंटल. भिवापूर बाजार समिती, जात मध्यम स्टेपल, आवक 350 क्विंटल, कमीत कमी दर 6500, जास्तीत जास्त दर 7100 आणि सर्वसाधारण दर 6790 रुपये प्रति क्विंटल. सिंधी सेलू बाजार समिती, जात मध्यम स्टेपल, आवक 3000 क्विंटल, कमीत कमी दर 6400, जास्तीत जास्त दर 7350 आणि सर्वसाधारण दर 6800 रुपये प्रति क्विंटल. यावल बाजार समिती, जात मध्यम स्टेपल, आवक 230 क्विंटल, कमीत कमी दर 6070, जास्तीत जास्त दर 6650 आणि सर्वसाधारण दर 6310 रुपये प्रति क्विंटल.
पुलगाव बाजार समिती जात मध्यम स्टेपल आवक 6550 क्विंटल, कमीत कमी दर 5600, जास्तीत जास्त दर 7300 आणि सर्वसाधारण दर 7100 रुपये प्रति क्विंटल आज रोजी आपल्याला इथे पाहायला मिळतात. मित्रांनो, आज दिनांक 22 फेब्रुवारी 2024ला कापसाची सर्वात जास्त आलेली आवक खालील बाजार समितीमध्ये आहे. पुलगाव बाजार समिती आवक 6550 क्विंटल, सिंधी सेलू बाजार समिती आवक 3000 क्विंटल, देऊळगाव राजा बाजार समिती आवक 2500 क्विंटल, वर्धा बाजार समिती आवक 1500 क्विंटल आणि पारशिवनी बाजार समिती आवक 696 क्विंटल आज रोजी आपल्याला इथे पाहायला मिळतात. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक 21 फेब्रुवारी 2024ला एकूण आवक होती 17,943 क्विंटल आणि आज दिनांक 22 फेब्रुवारी 2024ला एकूण आवक आहे 16,733 क्विंटल, म्हणजे आवक 1210 क्विंटलने कमी आलेली आपल्याला इथे पाहायला मिळतात. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक 21 फेब्रुवारी 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 7250 रुपये प्रति क्विंटल होता आणि या दिनांक 22 फेब्रुवारी 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 7375 रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे 125 रुपये प्रति क्विंटलने दर आपल्याला इथे वाढलेला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.